हरी, वरी आणि करी. ज्या व्यक्तींना सतत पित्ताचे त्रास होतात, पचनाचे विकार होतात, मुळव्याधीचा त्रास आहे, झोप लागत नाही, सतत वारंवार तोंड येतं, चिडचिड होते, तर हातापायांची आग होते. आता हल्ली वजन वाढण्याकडे म्हणजे ज्या लोकांना स्ट्रेस ओबेसिटी नावाचा वजन वाढण्याचा एक प्रकार आहे, ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, डायबिटीसचा त्रास आहे, त्यांना नकळत हे आपल्या आयुष्यामध्ये हे तीन शब्द हरी, वरी आणि करी फार महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. हरी म्हणजे सतत घाई, हल्ली कोणालाही कोणासाठी वेळ नाही. वरी म्हणजे सतत चिंता आणि करी म्हणजे सतत तिखट तळकट खाणं. ह्या तीन गोष्टी कमी केल्याशिवाय तुम्ही वरच्या सगळ्या आजारांवरती उत्तम नियंत्रण आणू शकणार नाही. म्हणून ज्या ज्या व्यक्तींना ह्यापैकी कुठलाही आजार आहे त्यांनी आत्मपरीक्षण करा आणि ह्या संदर्भामध्ये काय काय काम करता येईल ते करायला सुरुवात करा. अति घाई संकटात नेई हे आपल्याला माहितीच आहे. अति चिंता प्रयत्न करून ती कमी केलीच पाहिजे. आणि मसालेदार पदार्थ, आपल्याकडे इतका प्रचंड मसाल्यांचा, तेलाचा, मिठाचा वापर केला जातो, त्याच्यावरही नियंत्रण आणा. हरी, वरी आणि करी. नमस्कार.